काल बाळाभाऊ बांगरने जेव्हा आपल्याला सांगितलं की पी एम रिपोर्ट बाहेर आला आहे, त्यांच्या तोंडूनच मी कालच ऐकलं होतं की सोळा वारा झाले आहेत, तीन पार्ट गायब आहेत शरीराचे. त्यांनी धकात्मक असा खुलासा केला. इतके विटनेस होऊन पुढे येते तरी हे एस पी सर शांत आहेत. मग आता ह्यांनी तात्काळ वाल्मिक कराडला पी सी आरमध्ये घेतलं पाहिजे आणि त्यांची चौकशी केली पाहिजे. आणि भावड्या कराड आणि श्री कराड ह्या दोघांना तात्काळ अटक करून त्यांचा पी पी सी आर घेतला पाहिजे आणि त्यांना पोलीस कस्टडीमध्ये घेऊन त्यांची चौकशी केली पाहिजे.
या संदर्भामध्ये आता पोलिसांनी एस आय टी दाखल करण्यात आली अशी सांग माहिती देखील समोर येत आहे. काय
आता हे त्यांच्या ह्याचा भाग आहे की तपासणीचा, S I T C I D म्हणून हे लांबणी लावत आहेत, पण सानप सरांना पूर्ण आरोपी माहिती होते. मग आता एस आय टी केलीच आहे ना, सानप सर सानप सरांना बी ह्यांनी पी सी आरमध्ये घेतलं पाहिजे, त्यांची बी चौकशी केली पाहिजे, त्यांचे सी डी आर काढले पाहिजेत. आणि त्यावेळेसचे जे ठाकूर सर होते एस पी, त्यांना पण त्यांचे बी सी डी आर काढले पाहिजेत की त्यांना कुणाचा फोन आला आणि तपास थांबविला, बंगल्याहून फोन आला आणि तपास थांबविला. म्हणजे हे धक्कादायक खुलासा डायरेक्ट त्यांचेच करतात आणि अजून तेच आरोपी लपवतात. आरोपीची पाठराखण तर पोलिसांनीच केली ना, मग त्यांनी तात्काळ आरोपी अटक करावेत ना, एवढे जन आक्रोश करण्याची काय गरज आहे?
आता माहेरच्या आणि सासरच्या वतीने एक आता निवेदन देण्यात आले पोलीस स्टेशनला. पंचवीस तारखेला भव्य मोर्चा देखील र- रस्ता रोको करणार आहे का- का- करणार आहे ते.
हां, माझे माहेरचे आणि सासरचे आता सगळे सगळ्यांना जे बाहेर आहे एक एक खुलासे येत आहेत की बारा गुंठे जागेसाठी माझा नवरा मारला, मग प्रॉपर्टीसाठी कोणी मारतं का इतकं विचित्र? ह्यांनी काय ह्यांचं केलं होतं? एक धक्काबुक्की केली असती तर एक वेगळं होतं. इतकं अत्याचार, गळा कापून आणि सोळा वार म्हणजे एकदम धारदार शस्त्राने वार करतात का? ह्यांच्या फॅमिलीमधल्याला एखाद्याला मारलं तर हे असेच करतील का? शांतच बसतील आणि आरोपी पाठी मागच घालतील का?
आतापर्यंत हे आठ पोलीस अधिकाऱ्यांचा त- जे तपास अधिकारी होते बदलण्यात आलेले आहे. कुठं पोलिसांचा दबाव आहे?
पोलिसांवर तर दबाव आला, वाल्मिक कराडचाच दबाव आला ना, तो सगळ्या महाराष्ट्राचा हे राजा होऊन बसलेला होता ना. पण पापाचा घडा भरल्यास काही पण होऊ शकतं. आता आता पाप तर एकट्यालाच फेडायचं आहे आणि अजून त्यांचा पी सी आर घेतला पाहिजे ना. आरोपी निष्पन्न झालेले आहेत आरोपी वाल्मिक कराड, भावड्या कराड, श्री कराड, एस पी सरांनी गोट्या गीते आणि राजाभाऊ पडे असे मला नाव सांगितले होते. तर ह्या सगळ्यांना पी सी आरमध्ये घेऊन तात्काळ चौकशी केली पाहिजे आणि आरोपींना अटक केलं पाहिजे. या.